पेणमधील चार वर्षाच्या बेपत्ता मुलीचा अठ्ठेचाळीस तासाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर लागला तपास. विविध सहकाऱ्यांच्या माध्यमातून सुरू होता मुलीचा शोध. पेण तालुक्यातील हेटवणे आदिवासी वाडी येथील चार वर्षाची चिमुकली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडल्यानंतर ग्रामस्थ तसेच पोलीस पथक दोन दिवस जंगल भागात तपास करत असताना बेपत्ता मुलीचा अठ्ठेचाळीस तासाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर तपास लागला. मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यानंतर अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात मुलीला वैद्यकीय तपासण्यासाठी घेण्यात येणार असल्याचं समजून येत आहे. तर अधिक तपास रायगड जिल्हा अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पेण उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सखोल तपास करत मुलीचा तपास लावलाय. पोलिसांकडून अद्याप काही सांगण्यात आलं नसलं तरी पोलिसांचा अधिक तपास सुरू असल्याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे तसेच पोलीस निरीक्षक संदीप बाबुल यांनी माहिती देताना सांगितलं. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास किशोरी किरण महालकर वय चार वर्ष सहा महिने ही आपल्या आईसोबत गावाबाहेर गेली असता ती बेपत्ता झाली होती. अठ्ठेचाळीस तासानंतर पोलिसांना मुलीचा तपास लावण्यात यश आलंय.
अधीक्षक दलाल मॅडम या देखील स्पॉटवर आल्या. सर्व स्पॉटला पूर्ण त्या जंगल परिसराला त्यांनी भेट देऊन पूर्ण टीमला सर्व तपासाबाबत तपासाचा आढावा घेतला आणि तपासाबाबत पुढं काय करायचं याच्या सर्व सूचना दिल्या. त्यानुसार आज काल जे काही सर्चिंग झालं होतं आणि जो काही तपास बाकी होता त्यामध्ये आज परत आज सकाळी साडेसात वाजल्यापासून पूर्ण परिसराची जो परिसर सर्च करायचा राहून गेलेला होता कालच्या दिवसात, त्याचं सर्चिंग चालू असताना सकाळी दहा ते सव्वा दहाच्या आसपास ती मिसिंग झालेली जी सव्वा सव्वा चार वर्षाची मुलगी जी होती ती मुलगी त्या ठिकाणी मिळून आली. नंतर त्या मुलीला इमिजिएटली वैद्यकीय पथकाच्या मदतीने आपण उपजिल्हा रुग्णालय पेण या ठिकाणी तिला भरती केलेलं आहे. तिच्यावर पूर्ण पुढचा वैद्यकीय उपचार सद्यस्थितीत चालू आहे. डॉक्टरांचं पथक या ठिकाणी जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत इथले अवेलेबल डॉक्टर आणि गरजेनुसार अलिबाग, पनवेल या ठिकाणचे जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी देखील या ठिकाणी भेट दिलेली आहे. तपासाच्या अनुषंगाने जे काही वैद्यकीय सॅम्पल्स आहेत ते सर्व त्याची त्यांनी का काढून पोलिसांच्या ताब्यात लवकरच ते देण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने या गुन्ह्याचा जो काही तपास चालू आहे, लवकरात लवकर हा जो काही ही घटना किंवा हा जो गुन्हा घडलेला आहे त्याच्या अंतिम पर्यंत पोलीस लवकरात लवकर पोहोचतील.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.